या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
हिंदू सेनेचा जेथे शिवमंदिर असल्याचा दावा, त्याच दर्ग्यावर आज मोदी पाठवणार चादर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज एका दर्ग्यावर चादर पाठवणार आहेत. यावेळी पंतप्रधान मोदींचं त्या ठिकाणी चादर पाठवणं खास असणार आहे, कारण हिंदू सेनेने त्या ठिकाणी एक शिवमंदिर असल्याचा दावा केला आहे. पंतप्रधान मोदींच्या या कृतीतून एक संदेश जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राजस्थानातील अजमेर शरीफ दर्गा येथे चादर पाठवणार आहेत. आज सायंकाळी 6 वाजता ही चादर पाठवली जाणार आहे. केंद्रीय मंत्री किरण रिजिजू आणि भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष जमाल सिद्दीकी हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून चादर घेऊन अजमेरला जाणार आहेत. 4 जानेवारीला अजमेरच्या दर्ग्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पाठवलेली ही चादर चढवली जाणार आहे. आतापर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 10 वेळा अजमेर शरीफ दर्गा येथे चादर पाठवली आहे. हे दर्ग्यावर चादर पाठवण्याचं 11वं वर्ष आहे. अजमेर येथे ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांचा दर्गा आहे. दर्ग्याला 850 वर्षाचा इतिहास आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून जी चादर पाठवण्यात येत आहे त्याला वेगळं महत्त्व आहे. हिंदू सेनेने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती अजमेर हा दर्गा नसून हे एक शिवमंदिर असल्याचा दावा केला आहे. त्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदींकडून चादर पाठवण्याला महत्त्व आहे. हिंदू सेनेचं मत काय? हिंदू सेनेचे अध्यक्ष विष्णू गुप्ता यांनी पाठवलेल्या पत्रात हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चादर पाठवणं योग्य नाही असं म्हटलं आहे. प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यानं जर पंतप्रधानांकडून चादर पाठवली तर दबाव निर्माण होईल आणि याचिकेवर परिणाम होईल असं विष्णू गुप्ता यांचं मत आहे. या प्रकरणात अजमेर जिल्हा न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणात 24 जानेवारीला सुनावणी होणार आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.
G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळीनिमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा.